चला, आज चाललोय आम्ही पार्टीला. कोणता काय आपण?
आज चाललोय आम्ही बऱ्याच दिवसातून.
बस फुला दिसताय नाही काय नाही. इथं एवढीच चाललेलं आहे. काय नाही, आपलं नॉर्मल आहे, चिकन वगैरे, चिकन पार्टीच करायची आहे. उद्यापासून परत जे थे ते वैसा. हे बघा ही नदी. <clears throat> बाकीचे पोहोचलेत वरती, आम्ही चाललोत आता. हे आमची बाकीची मंडळी दगडी गवशेते चूल करायला. कंची वती जे ना कंची उचलून ही दगड. हा, येस. हात का नाही दगडी गवसाय म्हणजे आग बाळायला दगडी गवसायला लागते. हे बघ, असा सीन आहे. मस्त एकदम निवांत, काय नाही काणार नाही काय नाही. आणि जांभळीला फुलं आलेत नाही, ही झाडाला फुलं आहेत. थांबा. अरे बापरे, हे बघा फुलं कसे आहेत. याचा सुगंध एवढा भारी येतो ना, जाम भारी. या सेंटला पिका परफ्यूम पण याच्या पुढं पिक आहे. चल चाललो, मंडळी चालले तिकडं. अय्यो, चला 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 चला. आणि बघा इकडं जमले तिकडे सगळी. चला बनवा चुले आता. बॅटरी आणल्या, मोबाईल आणला, फाट आणल्या, बॅटरी आणल्या.
मसाले.
आणि मसाला आणला. ही चुली तयारी इटस. तुम्ही जा एक दिवस मस्त निवांत, कशी मजा वाटते ते तुम्हाला कळेल. बघून तर काय नाही ना पवन. पक्के दिवस कोणला कशी?
कुठं आणले?
जेवढं वारा ना तेवढंच कडा आणि काय नाही पवन, नाही तर वारा येईल खोटं नाही मग. आमची चालली आता चुली तयारी. तेवढंच राहू दे ना भाऊ गोरख, तेवढं बरोबर होती. हा.
ती दगडीच नको आणू, ही दगडी सुरुवातीला ठेवूच नको गोरख.
या फाट्या मोडल्या नाही, ऑलरेडी होत्या. हे नदीत पूर येतात त्याच फाट्या म्हणजे तो. हा, चुलीच करताना आम्हाला रात होणार आहे.
वाईट नाही झाले आता.
कंटाळा.
कंटाळा खूप खालतं ते.
यो आणला जिरा सोडा.
जरा सोडा.
<laughs> अजून स्वयंपाक काय नाही. हा, पहिलेच त्याचा मुहूर्त गेलाय.
घर कसं आलं?
इसन बाय. प्या लवकर, या चाक नाही तुमचा. <laughs> नाही चाक.
यो मांजा मग मंगून पिन.
हम्म.
हा मग.
भारी कुलकुल वाटत रे. असेच.
चला आता.
या नाही. <clears throat> शेंग भुजा बाहेर. हे चला चला, साफ करायचं. हे महिने उजाला. <laughs> हे महिने उजाला नाही. हे लगाय. पण गोरा गव्हात घाले. गव्हात घाल.
म्हणजे
पीठ आणलाय कोणा?
प्लास्टिक चुली भेट लावू पण गव्हात आण.
आणि पोट आहे काय नका ठेवून आहे इसरून.
हम्म.
बरं आहे, तेव्हा पेटवलं ते.
हम्म.
एकदा फाट्याला आग लागली. पेटल.
होय, पिशी घाल. प्लास्टिक नाही नका घालू. बरोबर घाल. हा?
अरे कचरा बोलता मग गावात नाही पेटेल.
हा हा, बरोबर ते आहे.
आता ते लगे उजल फाट्याला आग नाही लागेल.
बस का?
आग पेटली, आता आम्ही चालू चिकन साफ करायचं पण.
नाही.
Chicken party.
नाही ना.
तुमची जाऊ का खाली?
हे कवडे आणून ते मग फाड नंतर ना.
खायचं ना खातो. शेंगदाणा खायचं.
छोट्याच्या पासून.
पिशवी नको पाण्यात टाकू.
सांगितलं तिकीट.
दे बैरल दे. हे पिशवी आम्ही नंतर पेटवणार आहोत. पाण्यात नाही टाकायच्या. चिकन साफ करू दे. चांगला साफ कर. यायला चिकन पार्टी आता काय चिकनची पार्टी.
चांगलं बरं.
यो आमचा पाहुणा आहे. पाहुणा आम्ही आणला आहे खुश करायला. आणि चांद बघा चांद. म्हणजे थोडा टायमात चांदना पडणार आहे. यो पाण्यात दिसत आहे. आणि मछली जल की राणी नाही का? हा आता हातात मच्छी. आता मच्छी येईल बा.
मच्छी.
आता मच्छी येईल पक्की. नीट नीट धु, नीट धुई पका, नीट धुवायला लागल.
इथे आहे ना त्या जागा नाही होत याच्यात होता.
याच्यात जे ना मग.
याच्यात.
हा. आणि ते बाकी आग पेटत ते गेलं पाण्यात नाही. आता काय करायला काय करा काय दिसतं नाही. आणि पक्कीच दिवसा आलो त्याच्यामुळे पक्कीच मजा येते. म्हणजे फिलिंग वाटत आहे पण थंडी नाही पडत काय नाही पडत त्याच्यामुळं लेट चालू. आणि चांदणं आहे ना. आणि मग उद्यापासून परत आपलं जैसं ते त्याच्यामुळं सुट्टी भेटली का आपण मजा मारायची. त्याच्यामुळे आज पार्टी करायचीच. त्याच्यामुळे आलोच. चला मग आता भेटू आपण पुढं थोडा टायमात काय करतो बघू. चिकन धुवून झाला आता मसाला कापायचे ना.
सेकंदात अजून मोठी तोड्या वाटलं.
कांदा बिंदा कापा पटापट.
नाही का?
आणि हे कांदा झाला आता.
दोन्ही दोन्ही मिठूच आहे ना?
दोन्ही मिठूच आहे. या खडा माया.
मग खडा.
लिनूचाच का?
हम्म.
आग पेटली आता, पाणी तापलता, मीठ घाल पटकन.
नंतर घालला तर होईल.
अरे पाणी उकळा, मीठ घालायला का आता?
नाही रे.
घाल मीठ. मीठ घाल ना पवन. ना पवन, मीठ घाल ना. बस आता. म्हणजे नेमात घाल थोडास.
लागला आता.
कोवडा?
हा.
कर बाऊक.
डबल. बारीक कर, पक्का बारीक कर.
थोडं नको, थोडं घाल बाऊकला. तो वाय इशू झालोच.
येते, येते आता ना.
थांब ना, करीतो ना. ही मी आग पेटवली आता. अशी. थोड्या टायमात काय दिसणार नाही. Ultra wide.
चल, खतरे रे बाई एवढी.
कोणं त्याला? पवन.
मिरचा, मिरचा कापलाय का?
एवढं नको त्याला ना? नाही, राहू दे, 1 किलो आहे ना.
बरफचं काय काम?
घाल थोडा आहे.
1 किलो मग काय? हा?
नाही, बरोबर आहे.
काय तडपडीत आहे?
झाला कांदा, बिंदा, लसूण, काय आळा ते.
कांदा पहिले या घालू तुला.
मसाला सगळा. हे दा, नरे मसाला काढ ना त्यातून.
कुठे मसाला?
नको लगेच अजून. अजून टाइम लागेल.
अद्रक घाला असा त्या.
अद्रक घाला असं मग काय?
उतरा नाही, बरं घ्यायची.
बादशाह मसाला. धर.
ते दुसरे आहे ना?
अख्खा मसाला आण इकडे.
पवन, मसाला काय नाही गरज.
हा, मसाले काय तो?
भाजी बनवायची आज.
हो दादा, अख्खा मसाला.
काय सांगतो पवन तू? पवन, काय सांगतो? उतराय पिशी आणू?
उतराय का आलं? मिरची, मिरची कोण कोठं?
मिरची होत्या तो कापून दिली.
मिरची, मिरची ती.
ते कुठं, ते तिकडं आहे. होत्या, होत्या.
इकडे चाळ पाणी ना.
हो, तो मसाला काढू, हो.
आपला सगळा चांगला आहे.
मसाला काढू ना होतो. हो द्या, वरचा कोथिंबीर.
कोथिंबीर काय लागेल?
अरे, हो दे, घाल राहू दे, उली आता.
घाल दे.
जाऊ दे.
घालू का?
वत. वत. झाली भाजी.
ते अख्खा मसाला आणि ते.
असं तर काय शिजू दे ना पहिले.
उतरा, उतरा.
ना, ना, पडल.
ग्रेव्ही तयार होता होता काळे होईल.
काळा पडायला काय?
काय काळा पडेल?
कांदा जळत ना.
येड्या. ते ना बनवला तर.
सगळा रुमाल रुमाल बनवतो सांबार. कांदा द्या. वाराला.
डोळ्यात
का? थोडी तिखट आहे ना, घाल ना.
ताट चांगलं नाही सांगायचं, काढ पण नको जास्त.
सांगतो खोले पण इथं.
पाणी आणून त्या
हा, पोझिशन घाल.
ते घाल. ते कवडी घाल तर काय नाही. तवडी नको घालू हो. उलीशीच घाल. ते इकडे मग घालू. बस, बस, बस.
बस.
वगैरे लागा तसं. हा, काय रे, लय भूक.
हा.
हो, तो गोड मसाला वाया.
1 किलो.
एव्हरेस्ट. घाल ना.
घाल ना तेवढा.
घाल होता तेवढा वच.
गोड लागा त्या जरा.
मग गोड
रागी बाळा.
नाही रे, काड्या घाल.
बस राहू देणार रे बधीर.
होते काढ तोडून दिला माझ्याला.
मग काय? वज, वज ना.
माझ्याला
जेव्हा त्याला सोडेल ना, चांगला होईल नाही पवन. या, काय याला माहिती नाही.
तुम्ही बरं.
मग पण मसालाच नाही घालते थोडाच. नाही तर बरोबर आहे.
अरे मग काल सांगता आचारी. मसाला
आणि चिकन उलट आहे त्याला लागत.
चिकन कोण लक्ष येणार आज नाही.
नाही, चिकन वर लक्ष देता आणि इकडे भात का पोपरा हो जो.
बरं, कशाचे व्हिडिओ काढ रे. मस्त पैकी. बुबार दे साधं. वाटण.
ते पाणी तर तुमचं काय करायचं? 1 किलो आहे, 1 किलो.
समजा उल्हासा शिवतो ते ना.
शिजून दे ना, ठीक आहे.
तेव्हा त्याला सोडेल, तेव्हा त्याला चांगला होईल. मग लोक पाणी देतात.
पाणी आहे आता.
पाणी काय करू आता?
आता घाल.
आता घाल ना.
आता घाल.
हा.
मग काय?
काय घाल? बचक मारा ना वागा म्हण.
बचक नको ना.
ना तुम्हाला बुजायचं आहे का?
ते नवला जाऊन काढेल बुजू.
ठेवला वेळ बुजू.
मग नाही काय.
हा, थोडं ते.
1 किलो थान आहे बरं.
नाही, होते, राहू दे, बुजू.
याड जाऊन दे. मास मास राहून दे.
मानच ते गडी. मी बुंड्याला दिलं तर चालेल. पण मला मान नको नाही ना. ते तर लगेच तोडून टाकता.
तर बुजतो आम्ही.
मस्त मसाला होता.
टोपशी न बोलतो नाही तर.
आज मात्र वहिनी भांड खाऊ खाऊ टोपशाचा फार कोळसा केलाय.
टोपशे नाही.
तिकडं.
त्या टोप असा, इथं टोप असा.
इकडून शांत जेवून जा शांत.
कसा इकडून ना निघ ना लवकर. हे घ्या. एक एक बाजूला बसा तिथे. बसवाय काळा होईल. बसवाय काळा होईल, आपण काळा.
ऐकू ऐकू काय काळं पडतील.
जेवण लागा राजा लागल.
दाखवाय. डायरेक्ट डांबर झालाय. तेवढे बाजूला.
तुला लागत आवडा तुम्ही व्हिडिओ काढता. आणि मोबाईल कुठे नका ठेवू हिंड राहिला का?
आमचे चिकन आली आहे. उकळ उकळ उकळ्यानी यो मसाला आणि या ठेला तिकडं भुजाय भुजाय भुजाय.
डायरेक्ट पुरी तू असा म्हणजे.
आणि भुजायचे ना इकडे या. या जेवण आमचं झालंय. आणि इकडे पाहुणा नको दादा. या ज्याला मसाला आहे साधा ट्राय मारायचे ले. आणि आमचं आरामशीर बसला हे बघा.
पुढची बार नवर.
सगळी तयारी जेवायची.
नवरदेव पुढची टायमात.
हा, आणि आमचा ह्यो नवरदेव लवकरच नाचायचा व्हिडिओ काढायला लागेल तसा.
बरोबर आहे, किती
भारी उकळायचं रे. काय ज्याला चिकन भुजायला या इकडं बड्डे करून ठेवला का तिचा आता नको मला व्हिडिओ करतायचे. आयला बहुत टाइम झालाय ना. आणि अजून आमचा उकळातच.
कोण वाजले?
7:30 वाजलं.
किती वाजता आलो ना आम्ही?
चिकन झाला आता.
नरेश शेट. बॅटरी या करून ते ना उलटी.
याला जेवण आमचा. हा, हे भात, ही भाजी आणि पत्रावळी. <coughs> खोकला आला. चला बसा. काळो करात, आ? काली?
याच्यावर ठेवतो ना त्या बाकीच्या.
काय ठेवतो?
आणि या काय बी.
हा, हा. एक, दोन, तीन, चार, पाच, तुझा बा.
आणि एक थाळी.
मांजर थाळी.
ही सहावी आहे, पण ती कटारा केली.
थाळी आहे.
मला लोक थाळी.
हा, मग थाळी जेवतो.
या ती बाबा, ही थाळी जेवली.
या ना आता मग.
या बसा.
एक नंबर जिष्णू जेवण शिजलाय. वाफा निघत्या का?
विष्णू सर आहे, विष्णू सर.
पवन, इधर या, घर पडला खालतं. नको. नको. इधर नाही. असं आली जा. बघ गरम आहे, खालतं पडला त्या. मोकार लेपाड झाला नो.
राहून ठेवायचं होता तो.
मग काय? असा करून ठेवला असता ना, भारी झाला असता अजून. पार्टीचं जेवण पक्का लागत ना, उला उला नाही म्हणजे.
पक्का पक्का म्हणजे हे रे आहे.
<laughs>
वरून सुरून राहिलं.
नाही सांगत का वाढ आहेत का?
हा, मग असं उकरा करा.
हा, असा करा होता असा. पण झालाय मस्त हो.
मग त्या सुकला असता ना.
हा, होत्या त्याला.
हा, या त्याचा त्याचा जेवण या मध्ये तू.
ए या.
जेवण. हा ना, त्याची त्याची आणा.
आणि यात नाही दिला ना.
लय बेकार.
कचरा भारी.
बेकार का?
खतरनाक.
कलर आलाय.
कलर आलाय ना बा.
तो आला ना, खतरनाक.
भारी दिसत आहे ना? आणि वास भारी येतो.
गेरे गेरे खतरनाक.
वास वास भारी येतो. ग्रेव्ही ग्रेव्ही झाले. शेवटी रामना बनायलाय. फक्त मला मीठ नाही घालता येत.
गोरख बाय.
ये ठंडी के मौसम में पार्टी कशी रे? ये ना तुला कोणा द्यावर?
याच्या वाढ ना. कृष्णा, याच्या वाढ ना. याच्या वाढ ना.
वाढ आणि जरा पटापट. पवन.
मारले नंतर जेवण ना, तुमची आणा पत्रावळी. हा ना?
खरखळा खरखळा करून ठेवू दे मस्त पैकी.
बागवा.
नाही, काय बात?
देखील मग काय?
हा, ते आहे. अशी वाफ येते ना या. सर्व करायचे ना लगेच.
1 किलो आहे ना.
एक मग माथोडा मसाला काय?
द्या दुसरी लागला द्या नंतर.
हा. देख ना कधी.
आणा दुसरी. उरून सुरून पुरा 1 किलो.
मनीचा पुरल. या आमच्या एवढे मंडळ आहे पाच सहा जण. हा, हे आपला. चला आता मित्रांनो, या जेवायला. आता जेवायला बसतो.